सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
प्रभागात या आधीच्या नगरसेवकांच्या काळात विकास कामांचा दुष्काळ नागरिकांनी अनुभवला. आमदार असलो तर येथील जनतेशी कायमचे ऋणानुबंध आहे. तेव्हा प्रभागाचा विकास हेच ध्यास असून त्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना महापालिकेत पाठवा असे आवाहन आमदार सरोज अहिरे यांनी केलंय. प्रभाग क्रमांक बावीस मधील राष्ट्रवादीच्या उमेदवारांचे प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होत्या. विहितगाव येथे हे कार्यालय थाटण्यात आलंय. विक्रम कोठुळे, गणेश खरजुल, मोनाली कोरडे, संध्या पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हा प्रभाग राष्ट्रवादी काँग्रेसकडे खेचून आणण्यासाठी आमदार अहिरे यांनी कंबर कसली आहे. तसेच या उमेदवारांना नागरिकांचाही प्रतिसाद लाभत आहे. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून आलंय.
दोनदा जेव्हा आमदार झाले तर फक्त स्वबळावर नाही झाले, हे अनेक हात, हे अनेक हात, हजारो हात, त्या हातांचा हा विजय आहे. आणि म्हणून ते माझ्यासाठी कोणाकोणाशी लढले, कोणाकोणाला नडले, त्या सर्वांसाठी मी लढायला आणि नडायला तयार झालेली आहे. म्हणून या मत या प्रभागामध्ये ही निवडणूक माझ्या भावांच्या, माझ्या भावजायांच्या दोघी जणी आहेत, यांच्या पाठीशी मी या उमेदवारांच्या खंबीरपणे उभी आहे. बालाजी देवस्थानाचा प्रश्न मी परत परत सांगणार नाही, कारण मायबाप जनता खूप सुज्ञ आहे. एकोणपन्नास वर्ष बालाजी देवस्थानचं घोंगडं जे ते भिजत पडलं होतं, त्याच्यासाठी अहोरात्र काम केलेलं आहे. हे कोणा एकट्याचं श्रेय नाही. त्यावेळेस निवृत्ती महाराज अरिंगळे माझ्या सोबत होते, विक्रमभाऊ कोठुळे माझ्या सोबत होते, अनेक लोक होते. मी नाकारणार नाही, कारण हे श्रेय माझ्या एकटीचं नाही, परंतु त्याला यश आलं. माझा शेतकरी राजा आज तिथे मालक झालेला आहे. तो मालक होताच, परंतु जो जात होता तो कमी झालेला आहे. नगर विकास विभागातून निधी आणता येतो आणि काम करता येतो एका आमदाराला महानगरपालिकेच्या निधीच्या व्यतिरिक्त. हे मागच्यांना माहीतच नव्हतं, कारण त्याची त्यांची राजकारण राजकारण करण्यापलीकडे समाजकारणासाठी शून्य भाव होता. म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी आणून देवळाली कॅम्प असेल, भगूर असेल, या माझ्या ना nashik महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज सत्तर आणि वीस का तीस परत नंतर आलेले, किती नंतरून किती आले विक्रम भाऊ? पहिले सत्तर लाख दिले, नंतर किती दिले अजून मारुती मंदिराला, सभा मंडपाला? वीस का तीस?
सत्तर आणि वीस, पहिले सत्तर लाख रुपये दिले, नंतर वीस लाख, नव्वद लाख रुपयांचं सभा मंडप आज माझं श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल विठ्ठल मंदिराला दिलेलं आहे. आता मारुती मंदिराला आपण सत्तर लाख रुपये दिलेले आहे. आचारसंहिता उठल्यावर त्याची प्रक्रिया सुरू होईल. अनेक ठिकाणी या भावांनी रडून गागून भांडून कसे का होईना माझ्याकडून कामं करून घेतले. अनेक ठिकाणी रस्ते केले, आम्ही मागे भूमिपूजन केले, आज रस्ते थाटात उभे आहेत आणि क्वालिटी बघा, क्वालिटीचं काम केलेलं आहे. या विहित गावामध्ये मागे काही नारळ फुटली, जसं आपला हा अन्न गणपती रोड असेल, अनेक ठिकाणी दोन हजार बावीस पासून जर इथे नगरसेवकच नाहीये, अधिकारी कोणालाही नारळ फोडायला मनाई करू शकत नाही. अधिकारा अधिकारी बिचारा असतो त्यावेळेला, तो बिचारा अधिकारी त्याच्याजवळ जाऊन कोणी फोटो काढले पाहणीचे, नारळ फोडण्याचे, तो बिचारा काहीही करू शकत नाही, तो कोणाशीच पंगा घेत नसतो. आणि तेच फोटो व्हायरल करून करून नारळ फोडायचे. मी काम कसं मंजूर केलं हा आव आणले जातोय. मग माझ्या देवळाली गावाने काय पाप केलं होतं? मतं दिले हे त्यांचं पाप झालं का? असे पांग फेडलेत आपण मतदारांचे. एक काम देवळाली गावात नाहीये. वीज गावामध्ये काय काम आहे? ठीक आहे, आपलं गाव आहे, आपलं प्रथम कर्तव्य असतं आपल्या गावासाठी करणं, आपल्या मातृभूमीचं पांग फेडणं हे नक्कीच केलं पाहिजे. पण मतदान घेताना आपण चारीकडून घेतो, मग चारीकडे काम करायला काय प्रॉब्लेम आहे? पिंपळगावमध्ये काम केलं म्हणे, सात वर्ष साडेसात वर्ष ते होते तेव्हा त्यांना जमलं नाही. ही आमदार सरोज अहिरेने काम मंजूर केलं, दहा कोटीचे काम निधी केलं, तिथले सर्व लोक साक्षीदार आहेत. मी आयुक्तांकडे जाऊन त्यावेळेचे आयुक्त सरांचं नाव आठवत नाही मला, चंद्रकांत, दोघं भाऊ आहेत ते, श्रीकांत आणि चंद्रकांत, ते एक मंत्रालयात आहेत एम I D C विभागात आणि इथे त्यांचे बंधू आले होते, त्यांचे आणि माझे एकदम घरचे संबंध आहेत. त्यांच्याकडे गेली, त्यांची बदली जवळपास होती, म्हटलं दादा जाता जाता मला एवढं काम मंजूर करून द्या, आणि त्यांनी ते काम मंजूर करून दिलं. आणि माझ्या आधी पाहणीला आणि नारळ फोडायला भलतेच एवढंच त्यांना जमलंय. अहो त्या जाधववाडीला माहिती आहे, पिंपळगावच्या त्या मावशी वगैरे त्यांना सर्वांना माहिती आहे त्यांच्या ड्रेनेजचं काम कोणी केलं. आणि काल परवा कोणतरी एका पोराने मला फोटो दाखवले, ते ड्रेनेजची पाहणी करताना असा फोटो. हे काय, तुम्ही पाहणी केली म्हणून तुम्ही कामं मंजूर केली का? हे कोणत्या पद्धतीचं राजकारण आहे आणि कोणाची दिशाभूल आहे? वडणे गेट, वडनेर गेटवर काय काम आहे? एवढे कॉलनी आहेत तिथे काय काम आहे? काही ठिकाणी तर मी रस्ते दिले, मी कोणी आपला परका बघत नाही, विरोधक बघत नाही, काम करण्याकडे लक्ष देत असते की तिथे नाव लागू नये म्हणून काहीतरी लोक त्यांचे समर्थक आडवे उभे करायचे, इथे रस्ता करायचा नाही. कारण का मग इथे सरोज अहिरेचं नाव लागतं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं, त्यांच्या पक्षाचं नाव लागतं. हे कुठल्या पद्धतीचं राजकारण आहे? अरे तुम्हाला निवडून यायचंय तर तुम्ही तुमची कार्यक्षमता दाखवा ना, तुमची कार्यक्षमता दाखवा, ती कामं सिद्ध करा जनतेसमोर आणि त्याच्यावर मतं मागा. तीस लाखाचं सभा मंडप मी दिलं होतं महानुभाव पंथाच्या दत्त मंदिराला, ते हाणून पाडलं. आज ती भिंत पडली आहे. एक दिवस मी गेले, भिंत पडली, तिथे एक जण टू व्हीलरवर जाऊन त्या मलब्यावर तिथे जाऊन आदळला. मी विक्रम भाऊला फोन केला, म्हटलं कुठे आहे तुम्ही? म्हणे वीज गाव माहिती गावातच आहे म्हणे, इथे बसले ज्येष्ठ मंडळींमध्ये. म्हटलं या पटकन तुम्ही, माझं एक काम करते, तुम्ही एन एम सी ला पोहोचा, राजीव गांधीला मॅडमकडे जाऊ म्हटलं. आम्ही गेलो आणि जसं त्यांनी सांगितलं की आयुक्तांना माझं काय सूत्र आहे, आमचं नंदुरबारला त्या कलेक्टर होते तेव्हापासून आमचं सूत्र जुळलेलं आहे. त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सगळे फोटो व्हिडिओ मी जे काढलेले होते माझ्या मोबाईलमध्ये मी स्वतः शूटिंग केलेली होती, त्याला तीस लाख रुपये मॅडमनी लगेच सांगितलं की हे सिरियस आहे, पुलावरून मोठमोठ्या गाड्या येतात, गाड्या स्लिप, तो जिथे तो माणूस पडला होता त्याला आम्ही उचललं, पाणी पाजलं आणि तो सगळा व्हिडिओ पोरांनी आणि मी जो वॉलचा असा घेतलेला होता त्याला तीस लाख रुपये त्वरित मंजूर केले. आता तिथे उभे राहतील, मी काम मंजूर केलं. अहो सोडे हे धंदे
एक साईडला.
कशासाठी?
आता माझ्या भावाच्या डोळ्यात पाणी आलं, भावनिक झाला विक्रम भाऊ. भाऊ रडायचं नाही, लढायचं. कारण ज्याच्या ज्याचं मन कोमल असतं ना त्याच्याच डोळ्यात पाणी येतं. दगडाच्या काळजाच्या लोकांच्या डोळ्यात लवकर पाणी येत नसतं. म्हणून तुमच्या अश्रूंचा हसू ते करतील, म्हणून रडायचं नाही, लढायचं. विकास कामांबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, कारण काम करणं, कामाचा फार वेळ आहे मला. गरीबाला बांधील भाऊ, बर आभारी दादा, तुम्ही जाणीव ठेवताय पण मतदान करा. आज विकास कामांवर काय बोलायचं, तेच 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 बोलून मी काम करणार आहे, तुम्हा सर्वांना माहित आहे. आणि आपण जर हे चार उमेदवार घेऊन आलेलो आहोत तर हे चांगले उमेदवार, स्वच्छ चरित्राचे, निष्कलंक, कुठलाही आरोप नसलेले, धंदा हे पण करतात, बिझनेस हे पण करतात, तो त्यांचा रोजीरोटीसाठीचा, उदरनिर्वाहासाठीचा प्रयत्न आहे. पण त्या प्रयत्नांमध्ये कुठल्याही गोरगरिबांची, माजी सैनिकांची कोणाची फसवणूक करून ते कधी वरती आलेले नाहीये. आणि म्हणून
तिथं थांबतो अरे यार,
ह्या अशा चांगल्या लोकांना
ऐकतच नाही रे.
आपण निवडून द्यायचं आहे. आणि जर मी एखाद्याची गॅरंटी घेते तर ती गॅरंटी किती पक्की असते हे तुम्ही गेल्या पाच ते सहा वर्षांमध्ये अनुभव घेतलेला आहे. जसा दादाचा वादा तसा ताईचा वादा. तुम्ही सर्वांनी, ताई ही मला आपुलकीची एक पदवी दिलेली आहे, तुमची ही ताई तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आज कैलासवासी रामदास काका कोठुळे इथे आज आपल्यामध्ये नाही हा दिवस बघण्यासाठी, पण माझ्या मीनाक्षी मावशींनी हा विक्रम तुमच्या आणि माझ्या पदरात टाकलेला आहे, त्याला आपण निवडून आणायचा आहे.
गणेश भाऊ खरजूल माझ्या विधानसभेला दम दम दमला, आता त्याच्यासाठी मी दम दम दमणार आणि त्यांना निवडून आणणार. जगदीश भाऊ पवार महिला आरक्षण आल्यामुळे वहिनींना उभं केलंय, त्यांची रुग्णसेवा याचा अनुभव अनेक लोकांनी घेतलेला असेल. गरीब कार्यकर्ता आहे, पावत्या देऊ शकला नसेल, कोणाला पैसे देऊ शकला नसेल. माझी मायबाप जनतेला, कार्यकर्त्यांना, मंडळाच्या लोकांना विनंती आहे, गरीब कार्यकर्ता आहे, इतरांसारखा दोन नंबरचा पैसा त्याच्याकडे नव्हता, त्याला महापालिका समजली नाही, काही लोकांनी उमजू दिली नाही पदावर असताना सुद्धा, त्याच्यामुळे त्याला सांभाळून घ्या. आणि त्यांच्या पत्नी संध्या वहिनी पवार यांनाही बहुसंख्य मतांनी निवडून द्या. चौथ्या आमच्या वहिनी आहेत मोनाली वहिनी कोरडे, आमचे मनुमामा कोरडे. आपण नेहमी सोशल मीडियामध्ये बघत असाल, राष्ट्रवादीचं लेटर हेड घेतलं, इकडे निवेदन दे, तिकडे निवेदन दे, लोकांचे प्रश्न मांड. पक्षाने आज या लोकांना न्याय नाही द्यायचा, केस पांढरे झाले त्यांचे. पक्षाचं काम करता करता चाळीस वर्षांपासून नाही मिळाली संधी, पण आज नाही द्यायची तर कधी द्यायची? महिला आरक्षण होतं म्हणून त्या म्हटल्या, त्यांची परवानगीने ते म्हटले माझ्या सुनबाईला द्या, आम्ही शंभर टक्के त्यांचं काम करू. आणि म्हणून या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण या वहिनींना उमेदवारी दिलेली आहे. या सर्व लोकांना निवडून आणायची जबाबदारी तुमची, माझी, सर्वांची आहे. या प्रभागाचा विकास आपल्या सर्वांना करायचा आहे आणि तुमची जबाबदारी आहे, माझीही जबाबदारी आहे. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात. हे लोक जमिनीवर राहून काम करतील. पद मिळाल्यानंतर कुठल्याही पदाचा माज न करता हे लोक प्रामाणिक तुमची सेवा करतील, हा माझा शब्द आहे. कारण मला माहित आहे यांच्या मागे कुठलीही इतर अशी पिलावळ नाहीये. यांच्या मागे तुम्ही आहात, सर्वसामान्य जनता. माझ्या मागे कोण आहे? सर्वसामान्य जनता.
त्याच्यामुळे मायबाप जनता, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार घड्याळ या चिन्हावर पंधरा तारखेला बहुमोल मतांनी विजय केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून ठामपणे आपल्या सर्वांना विनंती करते की काम करण्यासाठी, माझे हात बळकट करण्यासाठी, माझा व्याप मोठा आहे मतदारसंघाचा, तळागाळामध्ये काम करण्यासाठी, महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी, पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, स्वच्छतागृहांचे प्रश्न सोडवण्यासाठी, ड्रेनेज असतील, रस्ते असतील, या सर्व समस्या सोडवण्यासाठी माझे हात बळकट करा आणि येत्या पंधरा तारखेला चाळही बटणं घड्याळाचे दाबा एवढी नम्रतेची विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.